तर जयंत पाटील यांच्याकडनं Chandrashekhar Bawankule यांच्यावर स्तुतीसुमनं उधळण्यात आली. बावनकुळे दिवसेंदिवस लोकप्रियतेकडे वाटचाल करतायत असं जयंत पाटलांनी म्हटलं. चंद्रशेखर बावनकुळे हे माझे आवडते मंत्री असल्याचंही जयंत पाटील म्हणाले. तुमचे एवढे वेगाने निर्णय होत आहेत, अवघड वाटणारा महसूल विभाग मुक्तपणे लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होतोय. राजकारणामध्ये विरोधकांकडनं कौतुक झालं तर प्रमोशन होतं असंही जयंत पाटील म्हणाले. मध्ये 3 खुर्च्या आहेत पण मधल्या 2 खुर्च्यांना अर्थ नाही. बावनकुळे कधीही एक नंबरला जाऊ शकतात. जयंत पाटील यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना टोला लगावला.
दिवसेंदिवस प्रचंड लोकप्रियतेकडे चाललेले आहेत. माझे तर ते आवडतेच मंत्री आहेत. लोकांना अवघड वाटणारा महसूल कायदा किंवा महसूल विभाग हा अतिशय मुक्तपणाने लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध व्हायला लागलाय. आपण एक चांगला कायदा केला आणि लोकांच्या मनातले निर्णय ज्यावेळी माणूस घेतो त्यावेळी त्याची खुर्ची पुढं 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 जाते. त्यामुळे आता मध्ये 3 खुर्च्या आहेत, त्या मधल्या 2 खुर्च्यांना फारसा अर्थ नाही, कारण तुमचा एक नंबरलाच तुम्ही कधीही जाऊ शकाल, एवढी तुमची लोकप्रियता वाढो.